नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे एकोणतीस बारा दोन हजार तेवीस. आजचे हळदीचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. आज बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे बाराशे क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला दर आहे बारा हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मुंबई, अवकाली आहे अडोतीस क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला दर आहे एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सतरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे बाजारभाव. अठ्ठावीस तारखेला रिसोडमध्ये हळदीला जास्तीत जास्त दर होता बारा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे हळदीचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.